तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर इथे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चाललेली. तर पनीरची भाजी बनवायची होती मला. तर मी ना हे करते, टोमॅटो आणि कांदा फ्राय करून घेते. तर पनीरची भाजी सर्वच बनवतात म्हणून मी दाखवत नाही सगळंच, कसं काय केलं, कसं पनीरची भाजी बनवली. तर त्याच्यामुळे मसाला भाजतानाच तेवढं शूट झालेलं आहे, बाकी काय नाही. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, गोष्ट म्हणजे गोष्ट नाही बरं का. तर आता प्रीतीचं माझं चाललं होतं बरं का, पण ताईंनी जो काल व्हिडिओ काढला ना, तर त्याच्यावर मला थोडंसं बोलायचं आहे, जास्त नाही बरं का, पण मग मी थोडंसं बोलले आणि त्यात जरा जास्तच बोलले मला असं वाटते. तर तुम्हाला सांगते ताईंचं काय झालेलं आहे, कसं होतं सांगू का. प्रत्येक गोष्टीमध्ये आता तुम्ही मागचे पण व्हिडिओ बघितले असतील. आता यात माझं काय चुकतंय का नाही मला माहीत नाही, जर चुकत असेल तर ठीक आहे, हा चुकतंय म्हण म्हणा रुपाली तुझं इथे इथे चुकतंय, तर मी हा तुम्ही बोला मला किती बोला तरी मी काय बोलणार नाही. पण जिथं माझं चुकतच नाही तिथं मी नाही ऐकून घेऊ शकत. तर पहिली गोष्ट अशी होती की मी प्रीतीला बळजबरी आणि हक्क एवढं गाजवतच नव्हतं. आणि ना मला खरंच असं वाटायला लागलं, खरंच म्हणजे वेगळं कोण झालं, वेगळं आम्ही एकत्र एवढं वर्ष होतं. प्रीती तर पहिल्यापासून गावीच राहते, एकत्र कोण होतं, ताई ना आम्हीच होतो ना. तर त्या बोलल्या जेव्हा वेगळं निघालो तेव्हा पाहुणे झालेत असे बोललेत त्या व्हिडिओमध्ये. अच्छा ठीक आहे, पाहुणे झाल्यासारखं फील होतं. मी किती म्हणजे एवढं वर्ष त्यांना म्हणजे सगळ्यांना आपलं म्हणते, सगळ्यांना आपलं हक्काने असं सगळ्यांना बोलवते, या म्हणते सगळ्यांना, म्हणजे एक प्रकारे मी पाहुणे नव्हते मानत बरं का. जेव्हापासून वेगळं झालं तरी पाहुण्यांचा विषयच नव्हता. आणि ते काल बोलले जसं वेगळं निघालो तर सगळे पाहुणेच असतात असं त्या व्हिडिओमध्ये बोलल्या. तर मला ते शब्द त्यांचे लागले. तर प्रत्येक वेळेस जर प्रीतीवर वेळ आली किंवा मी प्रीतीच्या साईडने बोलले किंवा प्रीती चुकीचं असेल तर ताईंनी असं नाही का हे केलेलं आहे नाही का, मी किती छान आहे, मी किती म्हणजे नाही का हँडल करते सर्वांना. म्हणजे मी आता भलेही माझ्या त्या व्हिडिओला निगेटिव्ह कमेंट आल्यात, बरेच जण कमेंट निगेटिव्ह बोललेत मला की तू कसं काय असं असं बोलते. तर ताईंनी बरोबर लगेच असं दाखवलं मोठेपणा की बघा मी किती चांगली, मी कुणाची म्हणजे एकदम छान बोलते मी, असं एक प्रकारे त्यांनी दाखवलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर प्रत्येक वेळेस तसंच होतं. मागच्या वेळेस पण 2-3 वर्षापूर्वी जेव्हा 2 वर्ष झाले असं वाटतंय मला, त्या जेव्हा आम्ही भांडण झालं त्या गोष्टीला 2 वर्ष झाले मला असं वाटते. तर त्यावेळेस पण ह्या दोघींनी ना मला ना असं एकटं पाडलं होतं, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल. तर मी त्यांना एवढं आपलं मानते, त्या मला असं नाही का परक्यावानी करतात. खरंच मला लय वाईट वाटतं त्यावेळेस. म्हणजे त्यावेळेस पण तुम्ही बघितलं असाल दोघी नाही का असं हे करायचं, दोघीजणी एकदम लगेच हे होऊन जातात.
फ्रेंडशिप होऊन जाते दोघांची लगेच. तर आता इथं कोण वाईट दिसणार? मीच वाईट दिसणार. कारण का मी आणि मी एवढं हक्काने नाही. मी सांगितलं काय होतं, पप्पांनी पैसे पाठवले आणि आईंची अशी इच्छा होती की प्रीतीने इकडं यावा आणि मी पण तिला बोलवत होते, पण जास्त कोण बोलवत होतं? आईच बोलवत होते. मी कुठेही तिला बळजबरी नाही, हक्क गाजवला नाही, काही केलं होतं. मी फक्त तिला बोलले मी ये म्हटलं होतं. मी पण जास्त फोर्स कुणाचा होता? आईंचाच होता. पण त्याच्या व्हिडिओमध्ये, ताईंच्या व्हिडिओमध्ये आईंचं कुठेच नाव घेतलं नाही की आईंनीच बोलवलं होतं. त्यांनी असं दाखवलं की रुपालीच बोलवत होती प्रीतीला आणि भाऊजींना रुपालीच बोलवत होती. आईंचा कुठेही त्यांनी शब्द पण नाही घेतला. आणि राहिली गोष्ट भाऊजींचा जॉबचा, तर भाऊजींना पण गणपतीचे 2-3 दिवस सुट्ट्या होत्या. त्यांचं काम बुडवून पण मी बोलवत होते. मेन गोष्ट म्हणजे मी बोलवलंच नव्हतं, मी बोलवतच नव्हते. आईंची अशी इच्छा होती भाऊजींना बरं का, प्रीतीचं नाही. मी प्रीतीला बोलली होती ये, आणि भाऊजी आई रोज फोनवर बोलायचे की ये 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 सुट्ट्या आहेत ये, असं हक्काने त्या बोलवत होत्या. माझं काय ना, मी फक्त माझ्या व्हिडिओ जाऊन पण बघा मी काय बोलले होते. आईंची अशी इच्छा होती की प्रीतीने इकडं यावं, पण प्रीती आली नाही. आणि त्यांना आम्ही पैसे पण पाठवले होते. आम्ही म्हणजे मी पण नाही पाठवले, पप्पांनी पैसे पाठवले होते की तुम्ही या. आणि असं झालं की ती अगोदर येईन येईन बोलली, पैसे पाठवलं, सगळं झालं. सकाळी म्हणजे अचानक तिने प्लॅन बदलला की नाही मी नाही येणार. सांगा तुम्ही आता, एखादा व्यक्ती आधीपासून येईन येईन म्हणतोय, गणपतीला येईन येईन म्हणतोय आणि पैसे सर्व पाठवले आणि अचानक नाही यायचं म्हटल्यावरती वाईट वाटणारच ना. आईंना किती वाईट वाटेल, माझं जाऊ दे पण आईंना, कारण भाऊजी आधीपासून म्हटले होते आ बाई मी येईन, बाई मी येईन, तर ते आले नाही. तर माझ्यापेक्षा आईंना जास्त वाटतं ना की भाऊजी बोलले येईन. आणि असं नाही, प्रीतीने भाऊजींना यायचं होतं, ते बोलले मी एकटे पण जातो बोलले, पण काही कारण असं त्यांचं काही झालं असेल दोघांचं, नंतर ते नाही आले. तर यात माझं काय नाही, मी एवढं कुणाला फोर्स पण नव्हतं केलं की तुम्ही याच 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 असं नाही. मी फक्त व्हिडिओत काय बोलले, आईंची अशी इच्छा होती की त्यांनी यावा, पप्पांनी त्यांना पैसे पण पाठवले होते असं मी बोललेले. मी कुणा बळजबरी नाही. आणि राहिला तिथं माहेरी जायचा प्रश्न, तर तिला माहेरी जायला पण मी काहीच नाही बोलली की तू नको जाऊ, तू तिकडं कशी जाते इकडं कशी नाही, तसं काहीच. तिला जायचं जाऊ दे, कारण आपण कुणाला अडवू शकत नाही ना की नाही तू नाहीच गेली पाहिजे ना, असं नाही ना. तर एवढंच होतं, ती बोललेली आधी येईन आणि संध्याकाळपर्यंत बोलत होती नाही मी येणार आहे येणार आहे, आणि अचानक इथं प्रांजल आली ती, तर असं मी येणार आहे संध्याकाळपर्यंत ठरलं, पण अचानक ती सकाळी नाही बोलली. तर मग मला वाटलं अरे ही असं बोलली आपण म्हणजे नाही का एवढं बोलवलं आले नाही, आणि जाऊ द्या तो विषयच ना, तर चला जाऊ द्या. आता इथं मस्तपैकी इडली आणली होती आम्ही, आणि नंतर मग सर्व काम वगैरे झाल्यानंतर मग मी माझ्या कामाला लागलेली आहे. आणि मी काय करते, माझं कामाचं एक रुटीनच असतं, टायमिंगनुसारच मी सर्व करते. आता कसं असतं, सकाळी 7 वाजता पाणी येतं, मग 7 वाजता पाणी आलं की लगेच हे करायचं, पाणी वगैरे ठेवायचं, आंघोळ करायची आणि 7:30 7:45पर्यंत सर्व होतं. मी लगेच लगेच कामाला किचनमध्ये जात नाही, गॅप घेत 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 माझं सर्व कामं असते, टायमिंग घेत, कारण पटकन होतं. सांगू का, आमचं तर 8:15ला 8:30ला स्वयंपाक होऊन जातो, सगळा स्वयंपाक होतो. तर मग करणार कारण ना, आपण तर जॉबला नाहीत कुठे की आपण लवकर कामावरून कुठं काय जायचं आहे, तर 8:30ला सर्व स्वयंपाक होतो नाही तर त्याच्यामुळे मग मी काय करते, दमादमाने करते. नंतर मग आई लगेच 9:30 वाजता त्यांचं भांडे घासतात त्या, तर त्या लगेच 9:30ला भांडे घासायला जातात. तर मग मी तरी 9 वाजेपर्यंत मग बसते किंवा मोबाईल बघते किंवा सिरियल बघते, असं करत असते. पण माझं काम बरोबर 11 वाजता सर्व होऊन जातं. जर मी लवकर आज घेतला नाही तर माझं काम सांगू का तुम्हाला, 10 वाजता सर्व काम आवरून मी बसन. पण काय करणार, एवढं लवकर आवरून काय करायचं, बोर होतं ना. मोबाईल बघून पण सारखा कंटाळा येतो. त्याच्यामुळं मी गॅप घेत घेत टायमिंग जसा वाढवण्याचा प्रयत्न करते, कारण वेळ पण निघून जायला पाहिजे. नंतर मग पोरींना आंघोळ्या वगैरे सर्व करायचं, नंतर मग कपडे वगैरे सुकवायला ठेवल्यानंतर मग थोड्याशा घड्या घालायच्या जे होते ते आई त्यांचे कपडे घेऊन जातात, त्यांचे कपडे वगैरे त्या घड्या घालतात आणि काढून घेतात आधी सकाळून, त्याच्यामुळे त्यांचे काही कपडे नसतात. मग माझे असतात, मी ते घड्या वगैरे घालून ठेवते, पोरींचे कपडे असतात ते घड्या घालते. तर ह्याच माझा मुद्दा होता, बाकी काही नाही. मी कुणावर फोर्स नाही करत, नाही कुणावर मी बळजबरी करत, आणि काय हक्क ना. तर चला.
या.
तर चला, आत्ताच सर्व काम वगैरे आवरले, कपड्याच्या घड्या वगैरे घातल्या, तर पोरींना आंघोळ घालायची बाकी, मग बाकी सर्व काम आवरलं. आणि कसं वाटला आजचा व्हिडिओ, काही चुकला असेल का माझा, बरोबर आहे का नाही? प्रत्येक गोष्ट माझी बरोबर आहे, यात कुणाला पण मला काही पण बोलायचं नाही. पण मला ना असं वाटतं, अरे हे मला असं नाही का चेमतेत, असे मध्ये चेमतेत. तर तुम्ही एखादी गोष्ट बघितली असेल, जे मधले असतील सध्या, समजा तुम्ही तिघं भाऊ असाल, तिघी जावा असाल, तर बरोबर मधला चेपला जातो, असं मला असं वाटतंय. तसं या दोघींच्यामध्ये मी चेपली जाते मला, कारण प्रत्येक वेळेस ना, प्रत्येक म्हणजे जसं जसं अनुभव आला आहे तसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले असतील माझे कदाचित, त्यावेळेस पण तुम्ही बघितलं होतं. मी काय जास्त काही तिला काही प्रीतीला पण एवढं काय नव्हतं बोलले आणि कुणालाच नव्हतं काय.
दादा.
हां, दादाचा बड्डे. काय खाती तू, दाखव.
नाही.
नाही, जास्त कुणालाच काय नव्हते बोलले मी, फक्त बोलले होते की प्रीती आली नाही. आणि मी पण म्हणजे मी जास्त बोललेच नव्हते, म्हणजे आईच म्हटलं होतं, आईना जास्त अशी इच्छा होती की आईने प्रीतीने इकडे यावं म्हणून. मी फक्त आईंच्या नावानेच बोलले होते की आईंची अशी इच्छा होती की प्रीतीने इकडे यावं. मी असं तिला बळजबरी बोललेच नव्हते की तू येच म्हणून येच म्हणून, असं मी कुणावर बळजबरी केली नव्हती. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.